दुःखाचा विचार करत बसलं की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नाही. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. घरातील अंगण म्हणजे घराचा आत्मा, जिथे सकाळची लगबग, तुळस, रांगोळी ते प्रसन्न आणि स्वच्छ ठेवल्यास घर आनंददायी राहते. अंगण हे घराला शोभा आणणारे आणि पारंपरिक संस्कृतीचे प्रतीक असते. अंगणात सडा टाकून काढलेली रांगोळी, तुळशीला पाणी घातलेलं असतं आणि सकाळच्या पूजेने प्रसन्न वाटते. असं म्हणतात ना, सुंदर अंगण घर शोभते, मनी प्रसन्नता सदैव राखते. जसं म्हणतात ना, अरुणोदयापूर्वी आकाशात सप्त अश्वाच्या रथात बसून सूर्यनारायण अवतरतात, त्यांचे तेजस्वी प्रकाशकिरण अंगणात पडतात. त्या सूर्यनारायणाची स्वागत करणारी ही अंगणपूजा आपल्या संस्कृतीचा कुलाचार असतो. मी इथं तुळशी पुढं रांगोळी काढून घेतली, नंतर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं, पूजा केली, दिवे लावले, रांगोळी काढली आणि घरामध्ये पूजा मांडली. आता काही केलं आणि तिथं पिटुकलं येणार नाही असं कधी होणारच नाही. त्याला बाहेर यायचं पण ते काहीतरी त्याला दिसतंय की उडी कशी मारायचं त्या विचारात की काय काय माहिती, त्याला बाहेर येऊशी तर वाटायचं पण येता येईना. आज गुरुवार, आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. आज अंगण सडा टाकून रांगोळी, हळदीचं लेपन करून सगळी पूजा मांडली. मनातली सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यात व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारीपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. ज्या दिवशी व्रताचे उद्यापन करावयाचे त्या दिवशी सात किंवा पाच सुवासिनी किंवा लहान मुली कुमारिका घरी बोलवून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी वाचून त्यांना प्रसाद म्हणून एक फळ, महालक्ष्मी व्रत कथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी.
जिथं आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून पुसून घेतली आणि त्यावर चौरंग मांडला आहे आणि अष्टदल कमल किंवा असं तांदूळ घेतलेत आणि त्याच्यावर मी तांब्याचा कलश पाण्याने भरला आहे. त्याच्यात हळदी कुंकू, त्यात सुपारी, एखादं नाणं, अक्षदा, फुलं टाकून त्यावर नारळ ठेवला आहे. दिवा लावून घेतला आहे. गणपतीवर अभिषेक घालून घेतला आहे. तसंच महालक्ष्मीची मूर्ती एक होती, ती तिच्यावर एक अभिषेक करून घेतला. त्या मूर्तीपुढंच फोटो एक होता आणि मूर्ती आणि मूर्तीच्या पुढंच श्रीयंत्र ठेवले, त्याचा पण अभिषेक करून घेतले. मंत्र म्हणलेत. आता हे दाखवलं नाही मी, भरपूर वेळ जातो त्याच्यात, म्हणजे ते करताना शूट घेता येत नाही. पाच फळं, धूप, दीप, अगरबत्ती, खिरीचा नैवेद्य आणि अशी अगदी सोप्या पद्धतीने आपली पूजा होऊन जाते. शेवटी महालक्ष्मीची आरती करून घेतली, कथा वाचून घेतली. देवी लक्ष्मीची आपल्या कुटुंबावर कृपा होते, घरात भरभराट होते, सुख समृद्धी येते, देवी प्रसन्न होते, सर्व इच्छा पूर्ण होतात. अगदी सोप्या पद्धतीने अशी पूजा मांडता येते. आज माझं फ्रीज पूर्ण रिकामं झालं होतं, बिलकुल भाजी नव्हती. तर आज मी भाजीपाला घेऊन आले. बाजारात गेले तेव्हा भरपूर सारा भाजीपाला होता, तर त्यातल्या काही भाज्या घेऊन आले, तर काही विसरून आले. अद्रक ते काही असं होतं ते विसरून आले. असं गडबडीत होतं, घाई गडबड असली का इथून मनात असतं बरं का हे आणायचं ते आणायचं, पण तिथं गेलं ना नेमकंच विसरून जातं. तर एवढ्या भाज्या आणल्यात मी. आणि थंडीमुळं खूप साऱ्या भाजीपाला, फळं खूप येऊ राहिलेत. आज पिटुकल्याला आंघोळ पण घालायची होती. तो असं जर आंघोळ केली ना तो बाहेर गेला किंवा असं त्याला तो व्हाईट आहे त्याच्यामुळं तो लगेच मळून जातो. तर त्याला आज आंघोळ घालायची होती, तर आंघोळ घातली तर त्याला इतका आनंद होतो. ज्या दिवशी आंघोळ घालायची त्या दिवशी खुश असतो तो.
माझं दळण पण शिल्लक राहिलेलं नव्हतं, आज दळण करायचे होते. तर आज दळण करायला सगळंच घेतलं होतं, गहू, ज्वारी, डाळ. तर असं बाहेरचे जर कामं करायला लागले ना तर बाहेर घरातले कामं राहतात. तर गव्हाचं दळण करून घेतलं आणि ज्वारीचं पण दळण करून घ्यायचं होतं मला, ज्वारीचं पण दळण केलं. ज्वारीचं दळण करताना मी त्यात तांदूळ टाकत असते, म्हणजे भाकरी वळणी येतात ना, छोटी गिरण आहे ही. आणि दळण पण थोडंच करत असते, आठवडाभर म्हणजे पंधरा दिवस जाईन ह्या हिशोबाने, जास्त करत नाही. मग त्या भाकरी येत नाही, तुटत्यात त्या. तर मग याच्यात ज्वारीमध्ये मी तांदूळ टाकते आणि छान येतात मग. आणि आपले जे बाहेरचे ज्या गिरण राहतात त्या जात्यावरचे त्याचे चांगले येतात. आता ही छोटी आहे ना, ती मशीनवरच. तर असं दळून घ्यायचं, असं दळून घेतलं. आणि डाळीचं पण दळण होतं. आज मी पालक भाजी आणली होती, त्यामध्ये टाकायला मला बेसन पीठ लागत होतं, तर बेसन पीठ शिल्लक नव्हतं, तर डाळ दळून घेतली इथं आणि मग पालक भाजी केली. एक चमचा भरच लागत होती, पण त्याच्यामुळं ती भाजी राहिली होती करायची. आता मी इथं डाळ पण दळून घेतली, म्हणजे एकाबरोबर सगळंच झालं. ह्या गिरणीमध्ये आता सगळेच पिठं चांगले निघत आहेत बरं का, पण ज्वारीचं थोडंसं कडक येतं, तर भाकरी म्हणजे एक दोन दिवस आठवडाभर वळणी येतात, नंतर नाही येत. तसं पण घरच्या घरी सोय होती चांगली. इथं आता माझी पालक भाजी पण तयार झाली. लसूणी पालक केलाय आणि तडका मारून घेतलाय. म्हणजे आधी दळणं झाले, नंतर भाजी झाली, पण सगळं रेडी झालं. एवढं करता करता मला संध्याकाळ होऊन गेली, पूर्ण दिवस कामात गेला. आता संध्याकाळी साडेपाच सहा वाजले होते, आता साडेपाच सहा वाजले होते हा टाईम मला. आणि परत संध्याकाळी मग कथा वाचून घेतली, देवपूजा करून घेतली, उपास सोडला. ताईंना तुम्ही पण उपास धरले असते ना, आज तुमच्या पाठीमागं पण खूप सारी धावपळ असन. ताई तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.